रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हातकणंगले नगरपंचायत निवडणूक स्वबळावर, मंत्री मुश्रीफ यांच्या नेतृत्वात झालेल्या बैठकीत राष्ट्रवादीचा निर्णय. हातकणंगले नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने रविवारी दोन नोव्हेंबर रोजी शालेय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीत हातकणंगले नगरपंचायत निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय व निर्धार करण्यात आला. या बैठकीमध्ये नगराध्यक्षपदासह इतर सतरा जागेवर इच्छुक उमेदवारांनी आपापली मते मांडली.
या बैठकीत हातकणंगले नगरपंचायतीवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवा असे आवाहन जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी केलं. याप्रसंगी तालुकाध्यक्ष शिरीष देसाई, हातकणंगले राष्ट्रवादी शहराध्यक्ष अमित खोत, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष मिलिंद चौगले, विश्वासराव इंगवले, राष्ट्रवादी युवा अध्यक्ष विजय शिंदे, नगराध्यक्ष पदाचे दावेदार दीपक कुन्नुरे यांच्यासह अनिस मुजावर, कृष्णात जाधव, सौरभ निगवे, मंगेश नरुटे, इम्रान मुजावर, अभिषेक खोत, नवनाथ मोरे, राहुल हापसे, मनोज दहीहंडी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.
कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं परवाच आपल्या हातकणंगले नगरपंचायतच्या निमित्तानं हातकणंगले शहरामध्ये परवा एक चांगला मेळावा घेतला. त्यानंतर आम्ही आमचे जिल्ह्याचे नेते आणि राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांची आपल्या सर्व इच्छुक उमेदवारांच्या सह एक आज बैठक घेतली. बैठकीमध्ये आपण सर्वजण ताकदीनं त्या ठिकाणी नगरपंचायतीचा नगरपंचायतीची इलेक्शन लढवायची आणि निश्चितपणे नगरपंचायतीवरती राष्ट्रवादीचा झेंडा त्या ठिकाणी लागलाच पाहिजे अशा पद्धतीनं तयारी करण्याची आपले ठरलेलं आहे. आणि आज सर्व इच्छुक उमेदवारांना आपल्या आपल्या वार्डामध्ये जाऊन संपर्क करण्यासाठी, त्या ठिकाणी निवडून येण्यासाठी काय संपूर्ण सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली लवकरच त्या ठिकाणी एक मेळावा घेण्याचं सुद्धा आज या ठिकाणी ठरलेलं आहे.